नंतर शिवसेनेचे नेते माजी खासदार सुभाषरावजी वानखेडे साहेबांना मी विनंती करतो की आपण त्या ठिकाणी मार्गदर्शन करावं यानंतर दोन नेत्याचं मार्गदर्शन होणार आहे कृपया काय मला टाईम किती आहे छत्रपती शिवाजी महाराज भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बी आर आंबेडकर लोकशाही अण्णाभाऊ हो साठे पुण्यश्लोक आयला होळकर आदरणीय दिवंगत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व्यासपीठावर उपस्थित आणि आजच्या या सभेला उपस्थित असलेले રાજ્યા માજી મંત્રી સન્માન્ય આમદાર અમિતભા દેશમુખ વ્યાસપીઠા ઉપસ્થિત કોંગ્રેસ પક્ષા જિલ્લાધ્યક્ષ બી આર મામા શિવસેને જિલ્લા પ્રમુખ બબનરાવજી બારશે રાષ્ટ્રવાદી છે જિલ્લા પ્રમુખ વ્યાસપીઠા ઉપસ્થિત आमदार मोहनला आंबर्डे शेळगावकर साहेब माजी आमदार हनुमंत पाटील सत्तार भाई, उपस्थित सर्व आमचे एकनाथराव पवार महाविकास आघाडीचे सर्व उपस्थित नेते उपस्थित बांधवांनो भगिनीनो आणि मातानो आज नांदेड लोकसभेच्या ह्या निवडणुकीचा उमेदवारी अर्ज महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून वसंतराव बलवंतराव चव्हाण साहेबांनी या ठिकाणी अर्ज आपला दाखल केलेला आहे बांधवानो लोकसभा असेल किंवा विधानसभा जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत असेल या निवडणुका पाच वर्षाच्या नंतर येतात गेली दहा वर्षामध्ये या राज्यामध्ये नसून तर या देशामध्ये आपण भारतीय जनता पार्टीची सरकार आपण बघतोय या देशाच्या प्रधानमंत्री महोदयाने आपल्याला नेमकं काय काय आपल्याला श्वासन दिली होती यांनी सांगितलं होत कि भाई और बहिन काँग्रेस कुल साठ मुझे साठ महिने दो काय करतो म्हटले संबंध देशातल्या सर्व शेतकऱ्याचं उत्पादन दुग्न करतो म्हटले होते झालं का या देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या प्रत्येक कुटुंबामध्ये पंधरा पंधरा लाख रुपये आम्ही टाकतो म्हटले होते टाकले का या देशामध्ये दे चाललेली जी काही महागाई आहे महागाई का बडी मार आपकी, आपकी अगली सरकार भाजप सरकार हेच म्हणत होती महागाई कमी झाली का मग संपूर्ण देशामध्ये आज हुकमी एका सन्मान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला घटना दिली त्यांनी ह्या देश एक व्यक्ती चालू शकतो किंवा एका व्यक्तीने चालवावी असं या घटनेमध्ये कुठल्याही प्रकारची तरतूद नाही परंतु या देशाला फक्त एक आणि एक व्यक्ती चालवतो तो फक्त नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदी काय चाललंय या देशामध्ये आज या देशामध्ये जर पाच सहा वर्षापूर्वी जर आपण या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याची जर नाटकं जर बघितली असतील अथवा हे देवेंद्र फडणवीस या देशामध्ये शेतकऱ्यासाठी यात्रा करतो आणि शेतकऱ्याच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मागतो आमचं सरकार आता आम्ही सहा हजार रुपये भाव देऊ हे देवेंद्र फडणवीस आज संबंध महाराष्ट्रामध्ये शेतकरी यात्रा काढतो आणि शेतकऱ्याच्या कापसाला दहा हजार रुपये क्विंटलचा भाव मागतो मिळाला का आज तर सरकार तुमची आहे मागची सरकार तुमची होती आता जवळजवळ अडीच तीन वर्षापासून सरकार तुमची आहे सबंद या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला संबंध या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा विसर पडला बांधवा सबंध या राजामध्ये तोडफोडी तो रच राज करण आज शिवसेना फोडली आज एवढे वय झाले सन्मान्य शरद पवार साहेबांच राष्ट्रवादी तोडली त्यांचं घर फोडलं नांदेड फुटलं जे कोणी आमच्याकडे येत नाहीत त्यांना ईडी इन्कम टॅक्स आणि शिवाय हे भारतीय जनता पार्टीचे मित्र पक्ष असलेले हे बांधवानो या ठिकाणी तुम्हाला आवर्जून मला सांगा वाटते स्वप्नात बघितलं नव्हतं अशोकराव चव्हाण असं वाटलं तुम्हाला हे पुटकून तिकडे उडी मारील वाटलं अरे कळालंच नाही परंतु अशोकराव चव्हाण या राज्यामध्ये दोन वेळेस तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा लाभ मिळालेला आहे या राज्यामध्ये तुम्ही महसूल मंत्री असेल या राज्याचे बांधकाम मंत्री असतील जे काही मंत्री पद तुम्हाला मिळालं हे काँग्रेस आणि काँग्रेस पक्षामुळे तुम्हाला मिळालं हे नरेंद्र मोदी मुळे तुम्हाला मिळालं नाही मग भ्रष्टाचार जर या ठिकाणी नाही केला अशोकराव चव्हाण जर भ्रष्टाचारी नाही हे मी मान्य करतो मी स्वतः मान्य करतो भ्रष्टाचार नाही मग अशोकराव तुम्ही कामून गेले कशामुळे गेले अशोकराव सांगतात की मी भ्रष्टाचार नाही मग गेले का काय झालं तुम्हाला दोनदा मुख्यमंत्री झाले राज्याचे एवढे पद तुमच्यावर अहो शंकरराव चव्हाण स्वर्गामधून बघत असतील अशोकराव आणि रडत असतील उसाच्या पोटी काल मला मला वाटलं नाही की माझा मुलगा एवढा बैमान आणि एवढा भ्रष्टाचारी निघाल म्हणून लक्षात ठेवा हे शंकरराव चव्हाण बघत असतील तुमच्या माहिती सर काल कोंड्यामध्ये या येऊच दे काय गुन्हे दाखल केले तुमच्या लोकावर तीनशे त्रेपन्न काय केलं त्या लोकांनी काय केलं प्रशासकीय याच्यामध्ये अडथळा तुम्ही निर्माण केला म्हणून तुम्ही त्याच्यावर गुन्हे दाखल केले असा प्रश्न आहे अशोक राव मतदान मागण्यासाठी गेले शासनाचा आणि प्रशासनाचा इथं संबंध येतोय का तीनशे त्रेपन्न लागतोय का नाही लागत लक्षात ठेवा परंतु सत्तेचा दुरुपयोग या ठिकाणी अशोकराव साहेब तुम्ही या ठिकाणी केला आणि हेच प्रतापराव आपले चिखलीकर हे चिखल अशोकरावर फेकले आतापर्यंत त्याच्याकडनं दगड यायच्या पडले आता दोघ जण एक झाले कस रे बाबा अस <laughs> आता अशोकरावचा वेगळा प्रश्न आहे यांचे विचार वेगळे आहेत प्रतापरावचे वेगळे आहेत प्रतापराव म्हटलं की या रावजी <laughs> बोला पुढे तुम्ही <laughs> आता यायचा जोड कसा मिळावा अशी <laughs> <laughs> प्रश्न निर्माण झाली की बांधवांनो नरेंद्र मोदीनं यायला असं करून टाकलंय नरवा कुंज हे नरबी नाहीत आणि माझी बी फक्त आपली प्रॉपर्टी आणि केला भ्रष्टाचार जमावलेले पैसे जमवलेली संपत्ती वाचवण्यासाठी अशोकराव चव्हाण भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेत लक्षात ठेव अरे खाणार कोण आहे तुझ माल मला तरी दत्तक घ्या देशमुख देशमुख या मला तरी दत्तक घ्या वटी फाडून निघतो बाहेर माझ्या बापाची पुरापट्टी कमी नाही मी वाड्यावरला देशमुख आहे साडेतीनशे चारशे एकरचा मालक मी बी आहे मी, मी काय लुचीपोची नाही उभे आयुष्यात राजकारण करतो पंचवीस वर्ष पदावर असताना सुद्धा इमानदार आज सांगतो कोणाचाही रुपयाचा बी शर्मिंदा या ठिकाणी नाही ना मी टक्केवारी घेतलेली आहे ना मी हप्ता घेतलेला आहे ना मी बदलीला पैसे घेतले मी तुकडा गरीब कार्यकर्त्याची नोकरी लागत असेल तर रुपयाचा चहा सुद्धा मी या ठिकाणी केलं नाही हे काम आमचे इथे लक्षात ठेवा अशोकराव कोण खाणार आहे हे देणार कोणाला आज एवढी प्रवा आता कालपुरा भास्करराव पाटील भाजप भाजपमध्ये चांगले होते अशा आहे तुम्ही ज्या ती हा अशात आहे नका लहान धमक्या दिल्या काय फाईल काढतो एक आम्ही ओपन करील असं करील धमक्या हे एकंदरीत संबंध या महाराष्ट्रात नांदेड जिल्ह्यात नसून तर संबंध देशामध्ये बांधवानो हुकुमशाही चालू आहे आणि हुकुमशाही तुम्ही बंद करणार आहात की नाही हा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मला विचारायचा आणि खऱ्या अर्थानं मी तुम्हाला सांगू आज जी काही मंडळी या ठिकाणी उभी टाकली बसलेली आज हजर राहतीच राजकारण करा इमानदारीच राजकारण करा उद्या जर वसंतराव चव्हाण जर या ठिकाणी जर निवडून जर नाही आले जगामध्ये तुम्हाला मला कोणी चांगलं म्हणणार नाही लक्षात ठेवा फॉर वाट जशा तस उत्तर तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागणार आहे इमानदारीनं आज या ठिकाणी प्रतापराव असतील किंवा अशोकराव चव्हाण असतील इथं चक्की प्रतापराव पाटलाची नाही ताकद आहे आपल्या मध्ये इमान तुमच्या जाग्यावर आहे इथं चक्की मोदीच्या समोर अशोक चव्हाण ची या ठिकाणी तुम्हाला करायची आहे लक्षात ठेवा अशोकराव गेलेत ना मी नांदेड लोकसभा आणतो म्हणून याला राज्यसभा मिळाली मी हिंगोली आणतो म्हणले घ्या हिंगोली परभणी आणतो म्हणले परभणी लातूर आणतो म्हणले आम्ही देशमुख साहेब इथं बसून आता घ्या लातूर अशोक राहत तुमच्या हातात खुळखुळे येणार आहे लक्षात ठेवा म्हणून उद्या ज्या ह्या सव्वीस तारखेला तुम्हाला आम्हाला मतदान करणार हे अजित पवार सुद्धा तिकडे पटक अशोकराव मला एका मित्रानं सांगितलं दिल्लीचे आम्ही खासदार होतोच ना दिल्लीच्या मित्राने सांगितलं अशोकराव गेले म्हणजे नरेंद्र मोदी समोर मोदीजी कोण मय अशोक अशोक चव्हाण आजा भाई आजा दादा गेले मया अजित पवार तेरा क्या होगा रे आ जाएगा हम तो आपके यहां आ गए हम तो अभी तो हम जेल में तो नहीं जाएंगे नहीं जाएंगे ये मोदी की गारंटी है अरे मोदी जी अशोक भट्टा चार कर लगेच पार्लमेंट मध्ये आदर्श घोटाळ्याची क्लीन चिट मिळते या देशाचे प्रधानमंत्री तुमची नियत काय आहे तुमचं अरे तुम्ही सांगता हजारो लोकांना लाखो लोकांना की आज दादा सत्तर हजार कोटीचा खोटा या माणसाने केला आणि आठ दिवसामध्ये तुमच्याजवळ येऊन उपमुख्यमंत्री होते स्वीकार आहात तुम्ही करणार आहात तुम्ही मान्य करणार आहात का तुम्ही मग अशा लोकांना उद्या जागा दाखवून देणार आहोत की नाही आपण हा प्रश्न मला या ठिकाणी तुम्हाला विचारायचा हे गॅरंटी हे मोदी की गावंटी हा कशाची गावायची गॅरंटी <laughs> बरे माणसा हजार रुपयाच खताच थैल हा दोन हजाराला नेऊन घातलास अर्ध्या पंधरा पंधरा ला कोणी काळ कुचर विचारित नव्हतं त्याला तो दीड हजारात नेऊन घातला दोन हजार रुपये देऊन दूर, दोन दोन हजार रुपये देऊन एका एका शेतकऱ्याला सहा सहा हजार रुपये द्यायला असतो आणि आमच्याकडून किती काढायला असतो आज तुमच्या घरात रोटी असेल भाजी असेल चटणी असेल तेल असेल प्रत्येक तुम्हाला समजू वस्तू जीएसटी लागलेली सोयाबीनचे भावा चार हजार रुपये कापसाचे बाबा सहा सात हजार रुपये काय बाबा भाव नाही प्रत्येक आमच्या शेतकऱ्याच्या शेतीमाला भाव नाही आज कापडा माग आज सोने जर बघितले तर देशमुख साहेब सत्तर हजार पार केले सत्तर हजार हे मोदी की गॅरंटी ओ अरे मोदी म्हणून तुम्हाला आम्हाला प्रश्न विचारायचा हे मोदीच्या नाटकात तुम्ही पडू नका नरेंद्र मोदी उद्या जर जपानला जर गेले त्याच्या अगोदर गेले या देशा या देशामध्ये देशाच्या स्वातंत्र्य काळाच्या नंतर जेवढे काही प्रधानमंत्री झाले आखा वर्ल्ड त्याने बघितला नाही परंतु नरेंद्र मोदीनं संबंध जगामध्ये तुम्हाला असा एकही केस ठेवला नाही की त्या देशामध्ये नरेंद्र मोदी नाही गेला काय करतात माहिती आहे तुम्हाला जपान मध्ये नरेंद्र मोदी जातात आपल्या हिंदुस्तानच्या जनतेला कळलं पाहिजेत की मोदीच ज्या देशामध्ये काय क्रिडेट आहे किती वजन आहे किती लोकप्रियता आहे म्हणून या देशामधून भारतामधून जवळजवळ चार चार विमान भरून जपानमध्ये पाठवायचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि ज्या वेळेस नरेंद्र मोदी जपानच्या एअरपोर्ट वर उतरतात त्यावेळेस भारतातल्या लोकांना पंधरा ऑगस्टच्या दिवशी त्या लहान लेकरांच्या हातात जे काही का तुम्हाला तो तिरंगा दिला जातो तो तिरंगा घेऊन लोक मोदी मोदी मधी अरे आणि आपले एक लोक काय मोदीचं स्वागत झालं जपान मध्ये अबा बाबा बा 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 बाबा काय लोक अरे त्याचे थोपडे वगैरे ते हिंदुस्थानचे होत रे बघायलाच कुणी तयार नाही त्याला वगैरे हे मग ही परिस्थिती तुम्हाला सांगतो या देशामध्ये आहे बांधवालो म्हणून आपल्याला विनंती करतो उद्याच्या सव्वीस तारखेला येणाऱ्या सव्वीस तारखेला या नांदेड जिल्ह्यामध्ये इतिहास घडला पाहिजे लोक नाही या महाराष्ट्राला दाखवून द्या आज भारतीय जनता पार्टीला वाटत असेल भारतीय जनता पार्टी सांगत असेल संबंध महाराष्ट्रामध्ये की अशोकराव चव्हाण ची ताकद आमच्या सो सोबत आहे शून्य अशोकराव चव्हाण लक्षात ठेवा म्हणून वसंतराव चव्हाण पाटलाला उद्या निवडून द्या यायची निशानी आहे हाताचा ज्या आणि हे तुम्हाला सांगतो उद्या आपल्या या ठिकाणी क्रांती घडून आणायची आहे लक्षात ठेवा आणि ही क्रांती ज्या ज्या वेळेस या देशामध्ये झाली आज आठशे हजार वर्षापुरचा इतिहास जर आपण जर बघितला तर हे इतिहास पूर्ण क्रांती जन सामान्यापासून तुम्हाला निर्माण झाली आहे म्हणून उद्या नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा वसंतराव बलवंतराव चव्हाण हे लाखो मतान या भागाचे लोकसभेचे खासदार म्हणून निवडून आले पाहिजेत आणि ना, ना दिल्लीला गेले पाहिजेत आणि प्रकाश पाट आपले प्रतापराव पाटील लावणीच्या एका केंद्रात बसले पाहिजेत अशोकराव चव्हाण एका रूम मध्ये बसले पाहिजेत एवढंच काम तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे आणि हे करावं ही तुम्हाला माझी विनंती आहे एवढं बोलून माझं दोन शब्द संपितो जय हिंद जय महाराष्ट्र मित्र हो आता आपल्या या ठिकाणी सौ आशाताई